नमस्कार मित्रांनो, अ, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये जीवा आता म्हणतो की मला माझी बायको कायम सोबत असायला हवी. तर नंदिनी म्हणते की मी कायम तुमच्या सोबत असेल. तर जीवा विचारतो की कायम? आणि आता दोघेही एकमेकांकडे बघत असतात. नंदिनी खुश होऊन आता जीवाकडे बघून हसते. त्यानंतर आता मालिनी इकडे आता काव्याच्या मैत्रिणीला म्हणजे तिच्या फ्रेंडला फोन करते आणि विचारते की अगं तू इतका सुंदर गुलाब आहे तर तो काव्याला दिला. तर तिची फ्रेंड म्हणते की काकू मी नाही दिला तिला तो गुलाब. तेव्हा आता मालिनीच्या लक्षात येते. मालिनी आता स्वतःला म्हणते की काव्याने तर मला असं सांगितलं की तिला अनिशाने दिलेला आहे आणि आता अनिशाला विचारल्यानंतर अनिशा म्हणते की तिने तो गुलाब काव्याला नाही दिलेला, म्हणून मालिनी पुन्हा आता तो गुलाबाचं फूल आहे तर ते काव्याच्या तेथे, अ, पुस्तकात नेऊन ठेवते. म्हणजे मग मला असं वाटतं की नक्कीच हा गुलाब काव्याला पार्थने तर दिलेला नसेल ना, असा मालिनी विचार करत असते. त्यानंतर आता इकडे काव्याने मात्र पार्थला आता दोघांचं जे काही घड्याळ आहे तर ते सेम टू सेम घड्याळ आता, अ, म्हणजे ती पार्थसाठी घेऊन आलेली असते आणि पार्थ आणि काव्या ते दोघंही आता घड्याळ एकमेकांच्या हातात घालतात आणि, अ, काव्यासुद्धा खूप खुश होऊन आता पार्थजवळ येते आणि दोघं आपल्या हाताला हात लावतात. तेव्हा आता दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तर पार्थ म्हणतो की तुम्ही खरंच कायम म्हणत असतात की तुम्ही काव्या आहेत, काव्या आहे आणि खरंच तुम्ही काव्या काव्या आहात आणि माझ्यासाठी सुद्धा तुम्ही खरंच खूप अगदी स्पेशल आहात आणि एकदम चांगले सुद्धा आहेत. तेव्हा आता काव्या ही पार्थकडे बघत असते. तर काव्या आणि पार्थ या दोघांच्या नात्याला तर अगदी प्रेमाचा बहर आता फुललेला असतो आणि इकडे जीवा नंदिनीच्या सुद्धा प्रेमाचा बहर आता फुललेला असतो. तेव्हा मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.